ओंकार, आता मी तुला शब्द दाखवणार बोलून, तू बोलायचे आणि ते कुठं आहे जाड, आखूड, लांब, उंच ते ठेवायचं तिथं, बरोबर. आता इकडे बघ, हे जाड कुठं आहे? दाखव जाड. जाड पुस्तक आहे. हा, जाड, जाड. हा, ठेव तिथं. हा. बारीक कुठं आहे? बारीक, बारीक कुठं आहे? बारीक दाखव असं. हा, बारीक. हा, ठेव तिथं. पुढे, पुढे दाखव तिकडं. हा, हा, पुढे, पुढे, बरोबर. मागे दाखव तिकडं. हा, मागे, बरोबर, छान. उंच, उंच. हा, बोलायचं. ठेंगणा. हा, कुठं आहे ठेंगणा? हा. वर, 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 वर. हा, वर, बरोबर, वर. खाली कुठं आहे खाली? हा, ठेव खाली, बरोबर, छान. बाहेर, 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 बरोबर, बाहेर, छान. आत, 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 छान. आखूड दाखव तिकडं. आखूड. हा. लांब ठेव तिथं. आधी. हा, ठेव. नंतर.